नमस्कार माझ्या बालमित्रांनो, आपल्या जादुई रामायण मालिकेत तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मुलांनो, आठवत आहे ना मागच्या भागात काय झाले होते? हो बरोबर, मिथिलेमध्ये झाले होते भव्य स्वयंवर. तो दिवस जेव्हा सगळे वाट पाहत होते की अखेर कोण उचलणार आहे हे भव्य आणि दिव्य शिवधनुष. रामने ते सहज उचलले आणि मोडले सुद्धा. आपण परशुरामांचा रागही पाहिलात, पण रामाचे खरे स्वरूप पाहून त्यांनी राम आणि सीतेला आशीर्वाद दिला आणि शांतपणे तिथून निघून गेले. आणि मग आपण पाहिलं की राजकुमारी सीता पुढे आली. थरथरणाऱ्या हातांनी तिने रामच्या गळ्यात माळ घातली. तो क्षण होता जेव्हा दोघांचं नशीब एक झालं. पण मुलांनो, ही तर फक्त सुरुवात होती. आजची गोष्ट आहे त्या दोघांचे एक पवित्र विवाह सोहळा. चला तर मग सुरू करूया आजचा एपिसोड, राम आणि सीतेचे पवित्र विवाह. मिथिलेत आनंदाची लाट पसरली होती. रस्ते स्वच्छ करून त्यावर सुगंधी पाणी शिंपडले गेले. घराघरात फुलांच्या माळा लटकवल्या गेल्या. लहान मुले मुकुट घालून छोटे छोटे धनुष्य बाण घेऊन रामासारखं बनून खेळ खेळत होते. गायींना देखील रंगीत वस्त्र व घंटा घातल्या गेल्या. हत्ती सोन्याचे अलंकार करून सजवले गेले आणि संपूर्ण शहर सणात न्हायलं होतं. राजा जनकांनी लगेचच अयोध्येला दूत पाठवला. राजा दशरथांनी जेव्हा ही बातमी ऐकली तेव्हा त्यांचे मन अभिमानाने भरले होते. माझा राम, त्याने स्वयंवर जिंकले. राजा दशरथ त्या क्षणी मिथिलेकडे निघण्यासाठी तयार झाले. पण मग त्यांना एक विचार आला, जर सर्व राजकुमार, राजा आणि राण्या तिघही अयोध्येतून बाहेर गेले तर शेवटी राज्याचं रक्षण करणार कोण? असं म्हणत त्यांनी तिन्ही राण्यांना बोलवले आणि म्हणाले, माझ्या राण्यांनो, तुम्ही अयोध्येचा आधार आहात. राणी कैकई, तुम्ही एक योद्धा आहात. राणी कौशल्या, तुम्ही सर्वात भक्तिशील आहात. आणि राणी सुमित्रा, तुम्ही सगळ्यात समजूतदार आहात. तुम्ही तिघींनी इथंच राहायला हवं. कैकई भावूक झाल्या. त्या म्हणाल्या, पण महाराज, रामच्या लग्नात जर रामची आईच नसेल तर कसं चालणार?
राजा दशरथ हसले आणि म्हणाले, मग रामाची आई भरतच्या लग्नाला नक्की असेल, हे माझे वचन आहे. हे ऐकून कैकेयी मान्य झाल्या आणि लगेचच भरत आणि शत्रुघ्नांसोबत राजा दशरथ मिथिलेकडे निघाले. मिथिलेच्या दरवाजावर राजा जनक स्वागतासाठी उभे होते. राजा दशरथ येताच दोन्ही राजांनी एकमेकांना गळाभेट केले. राणी सुनयना पुढे आल्या. त्यांनी राजकुमारांचे फुलमाळांनी स्वागत केले. पण मुलांनो, इथे एक छोटंसं सरप्राईज आहे. हे फक्त राम आणि सीताचा विवाह नव्हता बरं का. तुम्हाला लक्षात आहे का, मी सीतेच्या जन्मकथेत तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगितली होती. ती होती की राजा जनकांनी अजून एक मुलगी दत्तक घेतली होती. तिचे नाव होते उर्मिला. आणि त्यांचे बंधू राजा कुशाध्वज यांना देखील दोन मुली होत्या, मांडवी आणि श्रुतकीर्ती. या तिघीही मुली सीतेसोबतच मोठ्या झाल्या होत्या. तर मग आता ठरलं तर की भरतचे लग्न होणार मांडवीसोबत, लक्ष्मणचे लग्न होणार उर्मिलेसोबत आणि शत्रुघ्नचे लग्न होणार श्रुतकीर्तीसोबत. विचार तर करा मुलांनो, एकाच दिवशी 4 विवाह सोहळे. जेव्हा विवाहाच्या तयारीची चर्चा सुरू होती तेव्हा राजा दशरथांना राणी कैकेयीला केलेले वचन आठवले आणि त्यांनी आपली व्यथा सगळ्यांना सांगितली. ते ऐकताच भरत, लक्ष्मण आणि शत्रुघ्न सीतेच्या चरणांशी आले. ते म्हणाले, आजपासून तुम्ही आमच्यासाठी आई समान आहात आणि तुम्हाला हा सन्मान देऊन आम्ही आमच्या वडिलांच्या वचनांचा देखील सन्मान करतोय. हे ऐकून सीतेच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. तिने तिघांनाही आशीर्वाद दिला. त्या रात्री संपूर्ण मिथिला उजळली होती. दिवे झळकत होते. ढोल शहनाईच्या सुरांनी हवा भरली होती. महालात वधूंचे पोशाख तयार होत होते आणि आचारी मोठमोठ्या भांड्यांमध्ये गोड पदार्थ बनवत होते. दुसऱ्या दिवशीची सकाळ शहनाईच्या गोड स्वरांनी झाली. फुलांनी सजलेले मंडप तयार होता. आपले राम रेशमी धोतर, चमकता मुकुट आणि मोत्यांची माळ घालून आले. आपली सीतासुद्धा लाल साडीत सोन्याची किनार चमकत होती. तिचे डोळे खाली होते आणि हातात वरमाळा होती.
राम आणि सीतेने 7 फेरे घेतले. प्रत्येक फेराचा एक वचन होता. वचन रक्षण करण्याचा, मान सन्मान देण्याचा, सुखदुःखामध्ये सोबत राहण्याचा. राम आणि लक्ष्मण सोबतच दुसऱ्या मंडपांमध्ये भरत मांडवी, लक्ष्मण उर्मिला आणि शत्रुघ्न श्रुतकीर्ती यांनी देखील विवाहाचे 7 वचन दिले. शेवटचे वचन पूर्ण होताच संपूर्ण मिथिला उत्साहाने म्हणाले, जय सियाराम, जय सियाराम. विवाहानंतर राजा जनकांनी राम आणि सीतेच्या डोक्यावर हात ठेवून त्यांना आशीर्वाद दिला. तुमचे जीवन धर्माचा दीप बनो आणि जगाला मार्ग दाखवो. दुसऱ्या दिवशी चारही नवविवाहित जोडपी रथात बसली. मिथिलेच्या रस्त्यांवर लोक डोळ्यात पाणी घेऊन फुलं उधळत होती. सीतेने आपल्या घराकडे एकदा शेवटचे पाहिले. रामने तिचा हात धरला आणि दोघेही अयोध्याकडे निघाले. आणि मुलांनो, अशा रीतीने राम आणि सीतेचा पवित्र विवाह सोहळा पूर्ण झाला. हा विवाह फक्त दोन व्यक्तींचा नव्हता, तर दोन राज्यांमधलं प्रेम आणि धर्मात एकत्र येणं होतं. तो दिवस होता जेव्हा मिथिला आणि अयोध्या या दोन राज्यांनी एकत्र एक आनंद साजरा केला. हवा संगीत, फुलं आणि आशीर्वादांनी भरली होती. दोन व्यक्तींनी आयुष्यभर सोबत राहण्याचं वचन घेतलं होतं. मुलांनो, यातून आपल्याला काय शिकायला मिळतं? <laughs> हेच की लग्न फक्त दोन व्यक्तींचं नसतं, त्यात असतं प्रेम, सन्मान, विश्वास आणि एकमेकांसोबत उभं राहणं. पण मुलांनो, प्रत्येक गोष्टीत वर्ण असतात. जसा सूर्य कधीकधी ढगांमागे लपतो, तसाच अयोध्येच्या महालाच्या भिंतींमध्ये काही जुने वचन जागे होत होते. असे वचन जे मोडता येणार नव्हते आणि तेच वचन राजा दशरथांच्या डोळ्यात पाणी आणणार होते आणि रामच्या आयुष्याची दिशा कायमचे बदलणार होते. काय होते ते वचन? कोणाला ते आठवले?
हे सगळं आपण जाणून घेणार आहोत पुढच्या भागात. तोपर्यंत मुलांनो, नेहमी प्रेमळ, दयाळू आणि नम्र राहा. आणि आता सगळ्यांनी माझ्यासोबत जोरात म्हणा, जय श्रीराम, जय सियाराम.